वतीनं, शाहिरांच्या वतीनं सर्वप्रथम क्रांतिकारी जय भीम. नेहमी मला सांगायला लागतं, लोक जय भीम म्हटले की टाळ्या वाजवतात. हा आमचा नेहमीचा दुसरीकडचा अनुभव. पण रमाबाई नगरमध्ये जय भीमचं उत्तर जय भीमनाच दिलं पाहिजे आणि खणकावून दिलं पाहिजे हे सांगण्याची गरज नाही, कारण या रमाबाई नगरला संघर्षाची परंपरा आहे. अकरा शहीद या रमाबाई नगरनं दिलेले आहेत. त्या शहीदांना सर्वप्रथम या शाहिरांचं अभिवादन, त्या सर्व शहीदांना आदरांजली, त्या सर्व शहीदांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम करून. बांधवांनो, हा शाहिरी जलसा आपल्या सगळ्यांना माहीत आहे. मला वाटतं की एक बारा वर्ष झाली रमाबाईला जेव्हा दहा वर्ष पूर्ण झाली होती तेव्हा इथे एक मोठा शहीदांच्या अभिवादनाचा कार्यक्रम झाला होता. सगळे दिग्गज कलावंत गायक इकडे आलेले होते आणि त्या कार्यक्रमामध्ये एक चाळीस पन्नास मुलं स्टेजवर उभे राहून जय भीम म्हणण्याआधी आपलं रगात तपासा हे गाणं जे जय भीम कॉम्रेडमध्ये डॉक्टर आनंद पटवर्धनांनी जे गाजवलं, फक्त देशात नाही जगात ते गाणं या रमाबाई नगरमध्ये शूट झालेलं गाणं आहे. आणि या स्टेजवर जिथे मी उभी आहे या स्टेजवरून ते गाणं म्हटलं गेले. मला पुन्हा माझ्या स्मृती दहा वर्षाच्या पलीकडे गेल्या आणि मला आठवलं की एक क्रांतिकारी सभा या रमाबाई नगरमध्ये झाली होती. पुन्हा एकदा या संघर्षाच्या भूमीत विलासभाऊंमुळे यायला मिळालं याचा आनंद होतोय. मी जामिनावर बाहेर आहे, सचिन माळी आत्ता जामिनावर बाहेर आहेत. बांधवांनो, ज्यांना गुन्हेगार ठरवलं गेले, जे शासनासाठी गुन्हेगार आहेत, जे शासन दरबारी गुन्हेगारांच्या यादीत आहेत, अशा गुन्हेगारांना तुम्ही प्रबोधनासाठी बोलवले, हीच तर रमाबाई नगरची खासियत आहे. आज तुम्ही गुन्हेगारांचा कार्यक्रम ऐकणार आहे. आज गुन्हेगारांची गाणी या रमाबाई नगरमध्ये ऐकली जाणार आहेत. बांधवांनो, हा मनोरंजनाचा कार्यक्रम नाही, करमणुकीचा नाही, हा प्रबोधनाचा कार्यक्रम आहे. आजपर्यंत जे जे लढले, लढता लढता शहीद झाले, त्या सर्व महामानवांना, क्रांतिकारी जनतेला अभिवादन करून सादर करीत आहोत विद्रोही शाहिरी जलसा.
मुलाखत आहे सध्या मध्ये.
बांधवांनो, शाहीर वामनदादा कर्डक म्हणतात, माणसा इथे मी तुझे गीत गावे, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे. कुठल्याही जातीच्या वतीनं जातीसाठी गाऊ नये, धर्माच्या वतीनं धर्मासाठी गाऊ नये, माणसासाठी गावं, अमानुष माणसांमधला माणूस जागा करण्यासाठी गावं आणि ही मानवतेची चळवळ गतिमान करण्यासाठी गावं. म्हणून आमचे वामनदादा म्हणतात, माणसा इथे मी तुझे गीत गावे, असे गीत गावे की तुझे हित व्हावे, तुझ्या भुकेचे कोडे उलगडावे, तुझे दुःख सारे गळूनी पडावे, एकाने हसावे एकाने रडावे, असे विश्व आता येथे ना उरावे. आ
इशारा द्या, इशारा द्या थोडासा नाव. हा.
चार्वाकाला जाळून मारला, संपला नाही चारवा. चार्वाकाला जाळून मारला, संपला नाही चारवा. वंदन करतो चार्वाकाला हलगीच्या ठेक्या. वंदन करतो चार्वाकाला हलगीच्या ठेक्या. हलगीच्या ठेक्यात विद्रोही शाहिरी जलशात. हलगीच्या ठेक्यात विद्रोही शाहिरी जलशात. ज्ञानासाठी शंभूकाचा केला शिरच्छेद. कापून अंगठा एकलव्याचा केला त्यांनी भेद. शंभुकाला एकलव्याला वंदन करतो. शंभुकाला एकलव्याला वंदन करतो. वंदन करतो न बामणी काव्याशी लढतो. वंदन करतो न बामणी काव्याशी लढतो. गाथा बुडवली इंद्रायणीत, गाथा बुडवली इंद्रायणीत, तरी बुडली नाही गाथा, तरी बुडली नाही गाथा, बुडली नाही गाथा. वंदन करतो तुकारामाला टेकून माथा. वंदन करतो तुकारामाला टेकून माथा. टेकून माथा न गातो तुकयाची गाथा. टेकून माथा न गातो तुकयाची गाथा. दगड गोटे झेलून साऊ शिक्षण देई. सनातनाशी लढून झाली विद्येची आई. वंदन करतो ज्योती साऊला ओवी गाऊन. वंदन करतो
सावला ओवी धावून, ओवी धावून न डोळा सपान लिहून, ओवी धावून न डोळा सपान लिहून. भटशाहीन पायरीवरती ठेवला चोखोबा, त्या पायरीशी आजही लढतो माझा भीम बाबा. वंदन करतो भीम बाबाला तुकवून मान, वंदन करतो अण्णा भाऊला तुकवून मान, वंदन करतो अमर शेखाला तुकवून मान, तुकून मान गातो समतेच गाणं, तुकून मान गातो समतेच गाणं, तुकून मान गातो
समतेचं गाणं.